Start.
Omkar बाल अवधूत दत्त मंदिर व दत्तपंथी भजनी मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं दत्त मंदिरमध्ये वाळवेकर नगर या ठिकाणी सार्वजनिक कार्यक्रम आहे दत्त जयंतीच्या निमित्ताने करत आहोत. त्या ठिकाणी पहिल्यांदा 27 तारखेपासून पारायणाची सुरुवात झाली. या पारायणासाठी जवळजवळ 60 महिला या ठिकाणी पारायणासाठी उपस्थित होत्या आणि या ठिकाणी हरिभक्त माळी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी प्रवचन झालं. अनेक त्यानंतर दत्त जयंती 5 तारखेला आज दत्त जयंती साजरी झाली 5 वाजून 5 मिनिटानं आणि वाळवेकरांचे सर्व भाविक भक्त या ठिकाणी सामील झाले म्हणून मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झाला. पालखी मिरवणूक नगर परिषद या ठिकाणी झाली. उद्या तसेच उद्या महाप्रसादचं आयोजन आहे. या महाप्रसादच्या नियोजनासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं. तसेच राजेश परिवार व या हुपरी वाळवेकर नगरमध्ये सर्व गावातील नागरिकांनी, भक्ताने या ठिकाणी महाप्रसादाचा देणगी देऊन या ठिकाणी अनेक सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो. जवाहर सहकारी साखर कारखाना यांच्या वतीने राहुल आवाडे साहेब यांचंसुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो. अनेक देणगीदार यांचं मी आभार मानतो आणि उद्या महाप्रसादला सर्वांनी उपस्थित राहावं. 11:30 वाजता उद्या 5 तारखेला सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या महाप्रसादासाठी आपण उपस्थित राहावं एवढं या ठिकाणी सांगतो. दिनांक 5/12/2025 रोजी सकाळी 11:30 वाजता महाआरतीचं आयोजन आहे आणि महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन आहे. तर या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं हीच विनंती.